Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
नवनिर्वाचित आमदार जयकुमार गोरेंचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं अभिनंदन. माण खटावचे नवनिर्वाचित चौथ्यांदा झालेले सुपरहॅट्रिक आमदार जयकुमार गोरेंनी मुंबईतील सागर बंगल्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि महायुतीच्या न भूतो न भविष्यती यशाबद्दल अभिनंदन केलं. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी माण खटावसह सातारा जिल्ह्यातील विजयाबद्दल आमदार जयकुमार गोरेंचा सत्कार करून अभिनंदन केले. यावेळी दौंडचे आमदार राहुल कुल आदींसह मान्यवर उपस्थित होते.
डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.